रुईची पानं आणलेत, हार करायचा ह्याचा तयार. स्वच्छ अशी धुवून घेतलेत. 11 पानांचा माळ तयार करायचे. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपले नवीन व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांचंही खूप असं मनापासून स्वागत. आणि अगं नको ती तोडू नको पान, हात धुवायला पाहिजे आपल्याला. तर रुईच्या पानाची माळ तयार केली होती, आणून पान तोडलं त्याचा चिक आणि माळ झाली तयार. आणि मी देवाला चालली आता. आणि आमची अनु पण तयार झाली. कशी दिसते छान छान आंघोळ करून, नट्टापट्टा करून, होय ना? गंध लावलाय. कशी दिसते विचार, मी छान दिसते का? हो. तर आता आवरून चालली मी मंदिरात. म्हणलं लवकर सकाळ सकाळी जाऊन यावं, परत संध्याकाळी आणखीन पावसाचं हे काय सांगता येत नाही, म्हणून मग चाललोय आत्ताच. मंदिरात चाललो होतो तोपर्यंत हवा पूर गाडीतली हवा मारत चाललंय.
अगो घुसले काहीतरी ते. ठीक आहे हा, पंक्चर घ्या, पकडे घे.
पंक्चर आहे का?
हां, हे काय तो घुसले खेळा काय तर.
चाललो होतो तोपर्यंत, तिथंच होतो तोपर्यंत कळायला म्हणून बरं झालं, नाहीतर मग रस्त्यातनं चालत यायला
पड कधी
जा की पाणी मारायचं आणि तुझा
लागलं असतं. तर आता पंक्चर काढून मग जायचं. काय ती खिळा
खेळा का तार आहे, तार वाटत केवढं लांब ती बसली.
तार आहे. आणू सरक सरक
कधी झालंय मग?
काल येताना झाला असेल संध्याकाळी.
सरक की आणू.
हे काल परवा दिवशी सकाळी चालू.
हवा चालली.
केवढं लांब घुसलंय आणि इथं काय
पण नक्की काय घुसलंय ते?
तार आहे, तार, सायकलची तार दिसते.
ती सायकलची असली तर
देवी तयार करते.
ए थांब, तिने
वेळ लागतो घ्यायला.
लगेच होतंय, एवढं नाही.
ब्रेक धरलास का जाबून? जाम धर.
पकड गाडी.
चालू पुढं.
फिरून हा.
जाम धर.
बाई, वैतागच आहे.
कसं काय तुटतंय लगेच?
कशी होते आणू आजच्या?
प्लेटचं पान.
आणू.
हे बसलं कशाची तार आहे? हा, सायकलची तार दिसते सारखं. काय कुणाटा घुसलंय बघ, हे असं डांबर.
ठीक. बघा, अजून चेक करा वाटे.
आता टायर नवीनच आहे, दुसरं कुठलं नसणार पंक्चर. तीच तार घुसलेली.
साबण गेला. हं? झालं पंक्चर काढून, तर चाललो आम्ही. आलो आत्ता मंदिरातून येताना एकच पुस्तक आता राहिलं होतं, पुस्तक आणलं. शाळेची बॉटल पण संपली होती, ती पण आणली. आणि बघा हे पुस्तक जुनं म्हणल्यावर असंच किती लिहिलेलं आहे याच्यावर सगळं. लई खराब आहे अहो पुस्तक हे. असू दे आता, जुनं म्हणल्यावर असंच असणार आहे ना. आणि आणू तिथं लागली रडायला, पुस्तकं घे, तिला पुस्तकं घे म्हणून. आता एक पुस्तक आहे काकून ते गिफ्टमध्ये वाढदिवसाला दिलेलं, त्याचं असं चुरगाळा चुरगाळा करून ठेवते, त्याचं शिकायचं नावानं वरड. आणि तिथं ते पुस्तक ते हे नसते का ABCD ते अडकवलेलं, ते असं अडकवायचं असतं ते, ती घे पुस्तकं घे म्हणून तिथं लागले रडायला. आणि दप्तर पण बॅगा बघितल्या, सॅक इतक्या महाग आहेत ना, 500च्या पुढं किमतीत सगळ्या.
कमी करतो तर किती 50 रुपये होत नाही कमी, लय होत नाही, म्हणजे लय मोठे आहेत खरं त्या बॅग अशा. चला
ती जिथे साफसफाई करायला लागली, वरनं सगळं काढलं इथलं, पेटी तर राहिली, तिथनं आता झाडून काढून घेते आणि पुसणार आहे त्याच्या ओल्या फडक्या. वरचं ना सगळं सामान इथं काढून ठेवले खाली, खूपच आहे एवढं सामान. दीदी ना जाळ्या काढते आता तिथल्या. दीदी आहे ना तर ओल्या कपड्याने सगळं पुसून घेते तिथलं.
ते वरती मी द्यायला लागले. वर चढलं की मला चक्कर येत्या, त्यामुळं मी हिलाच लावते मग हे काम. मला तर वर चढलं ना ते डोळं फिरल्यासारखं होतं, त्यामुळं म्हणलं खालनं आपलं फक्त पुसून द्यावं, ते ठेवत्या, वरती चढायचं होत नाही मला. आणि मग दसऱ्याच्या वेळी पण हीच करते, मग त्यांनी काय करू लागत नाही असलं काम मला, त्यामुळं मग मला हिला लावायला लागतं.
तिथलं ना सगळं लावून झालंय, वरचं पुसलं, परत झाडलं सगळं ओल्या फडक्याने झाडलं.
ओल्या कपड्याने पुसलं आणि झाडून झाडलं.
हां. हां.
आता खाली सगळं कचरा झालाय, ते झाडून काढून आवरायचं. आत्ताच आमची जेवण वगैरे झाली आणि किचनच्या ह्याच्यावरचं ना सगळं मी आवरायला काढलं होतं साहित्य सगळं खाली घेऊन झाडून पुसून परत साहित्य सगळं व्यवस्थित लावलं. आणि सहज मनात आलं म्हणून केलं, तसं म्हणजे तसं काय कारण नव्हतं, सहजच वाटलं बाबा करूया थोडंसं ना. मध्ये वारण हे इतकं सुटत होतं ना, त्यावेळी म्हणलं धुरळा तरी पण आहेच त्या फरशीवर, असं खाली जी कोब आहे ना त्याच्यावरचा धुरळा काय, आणि ते तेलकट फोडणीचं वगैरे चिमणी वगैरे काय आम्ही बसवलेलं नाही, त्यामुळे ते फोडणीचं उडून तसंच राहते आणि त्याच्यावर धुरळा ते काही नीट एवढं निघाल नाही, पण असू दे म्हणलं, थोडं तरी आपलं स्वच्छता झाली. झाडून काढून थोडंसं कपड्यानं पुसून, आपलं पाण्यानं फक्त पुसलं आणि तनूनच केलं ते. मला तर वरती चढून ना ते काय करायचं होत नाही, मला चक्कर आल्यासारखं होते. मी आपलं सामान खाली घेऊ लागले सगळं झाडून, जे नको ते टाकून द्यायचं, जे हवं तेवढं व्यवस्थित ठेवून तिला वरती देऊ लागले. तिचं तिनं वरचं काम मी काय केलं नाही. आणि जेवणं पण झाली आमची.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.